थंडीच्या दिवसात बाजरीच्या पिठाचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवत असतो. आज देखील बाजरीचं पीठ वापरून या खमंग खुसखुशीत अशा पालक वड्या आपण बनवणार आहोत. नमस्कार, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नेहमीप्रमाणे बेसनचा वापर न करता बाजरीचं पीठ वापरून या खमंग खुसखुशीत अशा पालक वड्या बनवलेल्या आहेत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी पालकची एक जोडी स्वच्छ धुवून त्यातलं संपूर्ण पाणी नितळून अशी बारीक चिरून घेतलेली आहे. पालकची भाजी धुवून झाली की त्यातलं संपूर्ण पाणी निथळून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये जर जास्त पाणी राहिलं तर पुढे पीठ हे पातळ बनू शकतं. त्यामुळे भाजी धुवून झाली की त्यातलं संपूर्ण पाणी निथळून मगच भाजी चिरून घ्यायची. यामध्ये मी बारीक चिरलेली मुठभर कोथिंबीर घातली. यामध्ये घालूयात एक चमचा आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा. इथे मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी पाव चमचा जिरा पावडर यामध्ये घातली. जिरा पावडर नसेल तर जिरं थोडंसं जाडसर वाटून देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. पाव चमचा हळद घातली. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. त्याचसोबत इथे मी फक्त दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. यामुळे पालक वड्या छान चविष्ट बनतील. आता इथे मी एक कप पीठ घेतलेलं आहे. तर संपूर्ण बाजरीचं पीठ न घेता मी इथे निम्मं बाजरीचं आणि निम्मं तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ यामध्ये घातल्यामुळे आपल्या ज्या वड्या आहेत त्या कुरकुरीत व्हायला मदत होते. तुम्ही हवं तर संपूर्ण बाजरीचं पीठ देखील वापरू शकता, पण थोडंसं तांदळाचं पीठ यामध्ये वापरल्यामुळे पिठाला बाइंडिंग छान येते. आता यामध्ये मी संपूर्ण एक वाटी पीठ घातलेलं नाही, तर थोडंसं पीठ यामध्ये घातलं. हे पीठ आधी यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये वरून पाणी घालण्याची आपल्याला अजिबात गरज लागणार नाही, कारण पालकच्या भाजीमध्ये भरपूर पाणी असतं, त्या पाण्यातच हे पीठ छान भिजलं जातं. तर अशा प्रकारे थोडं थोडं करून पीठ मी यामध्ये घालून हे पीठ अशा प्रकारे मळून घेत आहे. तर इथे अशा प्रकारे हे मऊसूत पीठ मळून झालेलं आहे आणि आपल्याला यासाठी पाऊण वाटी पीठ लागलेलं आहे. तर पालकची एक जुडी जर तुम्ही वापरणार असाल तर साधारण पाऊण वाटी पीठ तुम्हाला लागेल. आता याला थोडंसं तेल लावून याचे दोन रोल बनवून घेऊयात. तुम्हाला ज्या साईजच्या वड्या बनवायच्या असतील त्या साईजचे हे रोल बनवून घ्या. तर इथे मी हे साधारण दोन अशा प्रकारचे रोल बनवून घेतले. मध्यम आकारामध्ये हे रोल मी बनवून घेतलेले आहेत. रोल्स बनवताना त्याला वरून थोडंसं तेल लावायचं, म्हणजे वाफवताना ते भांड्याला चिकटणार नाहीत. आता आपल्या वड्या खाताना त्या छान खमंग लागाव्यात आणि दिसताना देखील सुंदर दिसाव्यात यासाठी यावरती असे थोडेसे तीळ भुरभुरून घ्यायचे. इथे आपले पालकचे रोल्स बनवून तयार आहेत. आता आपण ते वाफवून घेऊयात. त्यासाठी इथे मी ही अशी चाळण घेतलेली आहे. या चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊयात. आता हे आपण बनवलेले रोल्स या चाळणीमध्ये व्यवस्थित ठेवून घेऊयात.
इथे एका कुकरमध्ये मी दोन इंच होईल इतकं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अशी ही पसरट मोठ्या आकाराची वाटी ठेवलेली आहे. या वाटीमध्ये देखील मी पाणी ठेवलेलं आहे, जेणेकरून पाण्याला जरी उकळी आली तरी आपली वरची ही जी चाळणी आहे ती खाली पडणार नाही. पाण्याला वाफ आल्यानंतरच ही चाळणी यामध्ये ठेवायची. आता वाफवण्यासाठी इथे मी कुकरचा वापर केलेला आहे, त्यामुळे कुकरच्या झाकणाची शिट्टी आणि रबर मी काढून ठेवलेला होता. तुमच्याकडे जर स्टीमर नसेल तर अशा प्रकारे कुकरचा वापर करून तुम्ही या वड्या वाफवून घेऊ शकता. तर आता वीस मिनिटांनंतर रोल्स पाहूयात. ते छान असे वाफवले गेलेत, तुम्ही पाहू शकता. एका रोलला इथे तडा देखील गेलेला आहे, म्हणजे आपले हे जे रोल्स आहेत ते छान वाफवून तयार आहेत. तुम्ही हवं तर यामध्ये चाकू रोवून पाहू शकता. आता हे रोल्स आपण कुकरमधून बाहेर काढून ठेवूयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. रोल्स पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याच्या वड्या पाडायच्या नाहीत, नाहीतर मग वड्या कुस्करू शकतात. रोल्स असे थंड झाले की ते आपोआप घट्ट होऊन येतात आणि त्याच्या वड्या पाडणं सोयीस्कर जातं. तर इथे हे रोल्स पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता याच्या मध्यम आकारामध्ये वड्या पाडून घेऊयात. या वाफवलेल्या वड्या तुम्ही अशाही खाऊ शकता किंवा मग तुमच्या आवडीनुसार शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून देखील खाऊ शकता. तुम्हाला जर या वड्या तळून खायच्या असतील तर मध्यम आकारामध्ये या कट करायच्या, म्हणजे आतून व्यवस्थित त्या तळल्या जातात. इथे आपल्या या वाफवलेल्या पालक वड्या बनून तयार आहेत. तुम्हाला जर लगेचच या तळून खायच्या नसतील तर तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये या फ्रीजमध्ये ठेवू शकता. आठ दिवस अगदी व्यवस्थित राहतात या वड्या. तुम्ही यातली ही वडी पाहू शकता, वडी आतून छान अशी वाफवली गेली आहे. तुम्ही अशा खाल्ल्या तरी देखील त्या खमंग लागतात. इथे मी थोड्या वड्या डीप फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी एका तव्यामध्ये मी दोन तीन चमचे तेल घेतलं. डीप फ्राय करण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस मीडियम ठेवून या वड्या छान खमंग अशा तळून घ्यायच्या. तुम्हाला जर एकदम कुरकुरीत वड्या खायला आवडत असतील तर मीडियम गॅसवरती या वड्या तळून झाल्यानंतर शेवटी गॅस थोडासा मोठा ठेवून या वड्या तळल्या की या छान कुरकुरीत बनतात. किंवा मग याला तुम्ही डबल फ्राय देखील करू शकता. सुरुवातीला ऐंशी टक्के वड्या तळून घ्यायच्या, त्या बाजूला काढून ठेवायच्या आणि पुन्हा एकदा तेल गरम करून सर्व वड्या छान मोठ्या गॅसवरती फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे त्या खूप छान कुरकुरीत बनतात. तर इथे आपल्या या छान खमंग खरपूस अशा वड्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही याचा कलर एकदा पाहू शकता, छान ब्राऊन कलरवरती या वड्या तळून झालेल्या आहेत. तर या वड्या आपण काढून घेऊयात. यातलं तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि अशाच प्रकारे बाकीच्या देखील वड्या मी तळून घेणार आहे. तर तुम्ही देखील बाजरीच्या पिठाचा वापर करून बनवलेल्या या पालक वड्या नक्की ट्राय करून पहा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तो जास्तीत जास्त शेअर देखील करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान सोप्या आणि खमंग रेसिपींसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.